नोटिंग केलं, मला असं वाटतं त्याच्यामध्ये सर्व विषय इन्क्लूड होऊ शकतात. बघा, माझी शाळा सुंदर शाळा सुरक्षित शाळा, सुसंस्कार देणारी शाळा, स्वच्छ शाळा, सामाजिक बांधिलकी जपणारी शाळा, समाजभान जपणारी शाळा, सेवा देणारी शाळा, सर्व गुण संपन्न शाळा, संवेदनशील शाळा, साक्षरतेचे संस्कार देणारी शाळा. आता नवभारत साक्षरता अभियान सुरू आहेच. सामाजिक मूल्ये जपणारी शाळा, स्वकर्तृत्ववान व स्वावलंबी शाळा, असे मी 11 यस काढलेले आहेत आत्ता. त्याच्यावरून लक्षात येतं की ह्या यसवरून आपल्याला जे जे म्हणून आता बघा, प्रत्येक बाबतीमध्ये आपण म्हणतो की माझी शाळा सुंदर शाळा. पूर्वी 10 मूल्य होती, शैक्षणिक मूल्य, ती आजही आहेत, पण ती मूल्य कुठंतरी तळागाळापर्यंत पोहोचणं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन समाज स्तरावरती राहणं हे काळाची गरज आहे. कारण आजच्या मुली ह्या सुरक्षित नाहीत बऱ्याच अंशी, अशी काही प्रकरणं घडली आणि त्यावेळेलाच खडबडून जाग येणं हे खरं तर दुर्दैवाचं आहे. कायमस्वरूपी या समाजातील प्रत्येक व्यक्तीवरती असे सुसंस्कार होणं गरज आहे की हे सुसंस्कार शाळांपासूनच, फक्त शाळेची बांधिलकी नसून समाजाची सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे आणि तो समाज घडवण्याचं आद्य कर्तव्य हे विद्यालयांचं आहे. आणि त्यामुळं विद्यालय ह्याच्यामध्ये फार मोठ्या स्तरावरती अगदी शिक्षण मंत्रालयापासून, शिक्षकांपासून आणि प्रशासन आणि शासन ह्या सगळ्या व्यवस्था ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत आणि प्रत्येकाने ही गोष्ट गांभीर्याने घ्यायची आहे. आता बघा, संवेदनशील शाळा, मगाशी गायकवाड साहेबांनी पण सांगितलं आणि राजा दयानिधींनी पण सांगितलं की संवेदनशीलता कितपत पाहिजे. अगदी बारीकातली बारीक एखाद्या मुलीची तक्रार तक्रार पेटीत आली तर तिची दखल घेणं, त्याचं वाचन होणं आणि महिला शिक्षकांची गरज आता इथं भासू लागलेली आहे. मगाशी सांगितलं, ज्या शाळांमध्ये महिला शिक्षिका नाही आहे तिथं इम्प्लिमेंट करणं किंवा तिथं ते महिला शिक्षकांची नेमणूक करणं ही काळाची गरज आहे. सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं होतं की पहिल्यांदा आई व्हा, मग तुम्ही बाई होऊ शकाल. म्हणजे त्या मुलीची किंवा त्या विद्यार्थिनीची आई होणं, तिला गुड टच बॅड टच काय सांगणं आणि समाजामध्ये ज्या विघातक अशा विकृत प्रकृती आहेत त्यांना वेळीच ओळखून त्यांना खड्यासारखं बाहेर काढणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी महिला शिक्षकांनी जास्तीत जास्त जागृत राहून आपल्याकडे येणाऱ्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्यांना लहानपणापासूनच अगदी समाजात वावरताना, एसटीनं प्रवास करत असताना, शाळेमध्ये वावरत असताना, दुकानात बाहेर गेल्यानंतर म्हणजे काहीतरी प्रलोभनं किंवा आमिष किंवा चॉकलेट दाखवून जर एखादी व्यक्ती जर त्या विद्यार्थिनी बरोबर जर विकृत काही चाळे करत असेल तर अशा वेळेला त्या विकृती ओळखणं, यासाठी त्या मुलीला तयार करणं आणि किंबहुना ती मुलगी जसजशी अगदी KG to PG पासून त्या मुलीला स्वसंरक्षणाचे धडे देणं ही काळाची गरज आहे. आणि अशा वेळेला त्या विद्यार्थिनीला चांगले म्हणजे वाईट, म्हणजे गुड टच आणि बॅड टच, चांगले स्पर्श किंवा वाईट स्पर्श हे ओळखायचे कसे? आत्ताच मला फोन आला होता थोड्या वेळापूर्वी, आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय वैभव काका नायकवडी हे बाहेरगावी असून सुद्धा त्यांनी तातडीची मीटिंग घेऊन आम्हाला सर्व ज्या आमच्या जे शाखा आहेत अकॅडमी आहे क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी त्याच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर आमचे हुतात्मा किसन हरीचे मुख्याध्यापक असतील, आमचे शिरगावचे मुख्याध्यापक असतील किंवा आम्ही इथं जिजामातेच्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. तर आणि सन्माननीय नंदिनी काके नायकवडी या सर्वांनी मिटिंग घ्या आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेबाबत, मुलींच्या सुरक्षिततेबाबत शाळा स्तरावरती अजून काय आपण करू शकतो का, यासाठी कार्यवाही काय करायची याच्यासाठी आमची मिटिंग तातडीची बोलवलेली आहे. म्हणजे समाजामध्ये जे देशभर जे चाललेलं आहे त्यासाठी शाळेचा तर रोल येतोच. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी तर असं म्हटलेलं आहे की the destiny of India get reformed into the classrooms of the school. आपल्या विद्यालयाच्या वर्गामध्ये देशाचं भवितव्य घडत आहे आणि ते भवितव्य उज्ज्वल असावं, सदृढ असावं, बळकट असावं, निष्कलंक असावं यासाठी प्रयत्न करण्यासाठी आपण सर्व शिक्षकांनी डिवोट होऊन काम करणं ही काळाची गरज आहे. मला सार्थ अभिमान वाटतो या वाळवा गावामध्ये माझा आजोळ वाळवा आणि माझी एक मावशी मोठे जयादेवी मोठे ह्या प्राथमिक शाळेकडे त्यांचं ज्ञानदानाचं काम करून त्या रिटायर झालेल्या आहेत. आणि खरं तर आपल्याकडे असणारा हा स्टाफ जो आहे तो अतिशय उत्साहात हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. आणि मला हे जे शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन असेल किंवा बालकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपले प्रयत्न असतील, बालक पालक किंवा लिहू वाचू टिकू शिकू अनेक उपक्रम येत आहेत. अगदी गेल्या सप्ताहामध्ये आपण शिक्षण सप्ताह जो साजरा केला अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं केंद्राचं काम आहे आणि त्याच्यात कोडक सरांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. तर प्रत्येक केंद्रा शाळेकडून अशी चांगली कामगिरी होत आहे. आत्ताचा जो दप्तर विरहित शाळा किंवा आनंदी शनिवार अशा स्वरूपाचं जे आहे, निपुण भारत आहे, आनंदायी शनिवार, दप्तराविना 10 दिवस, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 त्याचे रजिस्ट्रेशन व कार्यवाही हे सगळं आपण अतिशय उत्कृष्टपणे राबवणार आहोतच. पण साईड बाय साईड सध्या समाजाला ज्या घटकाची गरज आहे, ज्या सुरक्षित बालकांची गरज आहे, त्यासाठी आपण त्यांना सुरक्षितता पुरवण्यासाठी काय करणार आहोत याचा अहवाल असेल, रिपोर्टिंग असेल आपल्याकडे पाहिजे. आणि त्यासाठी अगदी तळागाळापासून प्राथमिक शाळांपासून येणारे विद्यार्थी हे माध्यमिकला येत असतात आणि माध्यमिकच्या नंतर महाविद्यालयीन स्तरावर काम करतात. पण भक्कम पाया त्या मुलींचा असेल, मुलांचा असेल करण्याचं काम माझे प्राथमिकचे बंधू करत असतात. आणि आजच्या ह्या शिक्षण परिषदेचं अतिशय उत्कृष्ट आयोजन केलेलं आहे. मी तर असं म्हणेन पहा की हे जे पूर्वीचं कर्म करतात ज्ञानदानाचं, त्यांच्या संघर्षाला नेहमी यश येत आहे. आणि म्हणूनच असं म्हणतात पहा, किसी ने सच ही कहा है, बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा. सोना जितना तपता है उतनी ताकत भरता है, लोहे को जितनी आग लगे उतना प्रखर, लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर चमकता है, हीरे पर जितनी धार लगे उतना खूब चमकता है, हीरे पर जितनी धार लगे उतना खूब चमकता है, और मिट्टी का बर्तन तपता है तब धुन पर खूब खनकता है.
हम तो आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा? सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. हम तो आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा? संघर्ष जरूर सफल होगा, एक ना एक दिन जरूर सफल होगा. धन्यवाद. जय हिंद.